Audio Jungle. Audio Jungle.
गोवंश कत्तलीसाठी गुरांची बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्यांवर पोलादपूर पोलिसांची कारवाई, गोतस्करी रोखण्यात गोरक्षकांना पुन्हा यश. महाड तालुक्यातील इसाणे कांबळे गावात घडलेल्या गोवंश हत्या प्रकरणानंतर महाड पोलादपूर तालुक्यात गोवंश हत्या तसेच गोतस्करी काही दिवस बंद होती. मात्र शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी रात्री साडे अकरा वाजताच्या सुमारास पोलादपूर तालुक्यातील कापडे नाक्यावर पोलादपूर पोलिसांनी व गोरक्षकांनी केलेल्या कारवाईनंतर पोलादपूर तालुक्यात गो तस्करी सुरूच असल्याचं समोर आलं आहे. शुक्रवारी रात्री पोलादपूर तालुक्यातील कापडे नाक्यावरून होणारी गोवंश तस्करी पोलादपूरच्या गोरक्षकांनी आपल्या जीवाची बाजी लावत रोखली आहे. पोलादपूर पोलिसांनी बोलेरो पिकअप क्रमांक एम एच आठ ए पी त्रेपन्न बावन्न या गाडीसह गाडीतील चार गायी, एक कालवड व एक वासरू ताब्यात घेऊन जावेद वालवटकर वय वर्ष अठ्ठावन्न राहणार विहूप तालुका मुरुड या एका आरोपीस अटक केले आहे. पोलादपूर पोलीस ठाण्यात गोतस्करी करणाऱ्या एकूण तेरा आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आले असून यामध्ये प्रामुख्याने गोवंश विक्री करणाऱ्यांवर देखील गुन्हा दाखल करण्यात आले आहे. मंगेश शिवराम खेडेकर वय वर्ष सदतीस राहणार चाळीचा कोंड बोरावले तालुका पोलादपूर यांच्यावर गोवंश कत्तलीसाठी विक्री केल्याने गुन्हा दाखल करण्यात आले आहे. अधिक तपास पोलादपूर पोलीस करीत आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी अलिबाग प्रतिनिधी अमोल कुमार जैन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.